नमस्कार मित्रांनो, शिवसह्याद्री ग्रामीण निसर्ग पर्यटन ह्या माध्यमातून बोलतोय. तर हे पाहू शकता वरसुबाईचं मंदिर आहे गंगाळदरे. हे पूर्णपणे नजारा तुम्ही पाहू शकता, हा एकदम अनोखा. आता अशा विहिरी म्हणजे एकदम तुरळक राहिलेले आहे. आता फक्त हा हँडपंप आलेत आणि आता लोकांच्या घरामध्ये डायरेक्ट नळ आलेत. त्याच्यामुळे ह्या विहिरीवरती पाणी काढण्याची मजा एक अनोखी आणि एक निराळी आहे. तुम्ही पाहू शकता पाणी इकडे हे बघू शकता तुम्ही पाणी काढताना हे असं पाणी घ्यायचं, असं पाणी घ्यायचं, असं पाणी घ्यायचं. हे मंदिर कमीत कमी 300 ते 400 वर्षामध्ये जुनं मंदिर आहे. तर तुम्ही एनी टाईम इथे येऊ शकता एन्जॉयसाठी, व्हिजिटसाठी.